नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अदानी समूहाच्या अंबुजा सिमेंट प्रकल्पाला नागरिकांचा तीव्र विरोध, मात्र येत्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकारण. मोहळे येथील NRC कारखान्याच्या जागेवर अदानी समूहाच्या अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग युनिट सुरू करण्याच्या प्रस्तावाला स्थानिक नागरिक, सामाजिक संघटना, शेतकरी संघटना तसेच विविध राजकीय पक्षांनी प्रखर विरोध दर्शविलाय. मात्र येत्या महापालिका निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून काही राजकीय मंडळी आपली पोळी भाजून कशी घेता येईल हेही सोयीस्कररित्या गणित जुळवीत असल्याचं या निमित्ताने दिसून आलंय. अदानी समूहाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे परवानगी मागितल्यानंतर 12 सप्टेंबर रोजी हजारो नागरिकांनी कल्याण येथे जाऊन या प्रकल्पाविरोधात हरकती दाखल केल्या होत्या. त्यानंतर हरकतींवर सुनावणी घेण्यासाठी MPCB तर्फे 16 सप्टेंबर रोजी सार्वजनिक सुनावणीचे आयोजन करण्यात आले. या सुनावणी दरम्यान नागरिकांनी, स्थानिक भूमिपुत्रांनी तसेच सर्वच प्रमुख राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकमुखी विरोध नोंदविलाय. तसेच अधिकाऱ्यांसमोर प्रकल्पाला विरोध असल्याचे एकमुखी जाहीर केले. सुनावणीला उपस्थित नागरिकांनी या प्रकल्पामुळे परिसरात होणाऱ्या प्रदूषणाचा, आरोग्य व शेतीवर होणाऱ्या दुष्परिणामांचा मुद्दा अधिकाऱ्यांसमोर ठामपणे मांडलाय. तर काही नागरिकांनी आमचे देणे कधी मिळणार असा सवाल उपस्थित करीत स्थानिकांना या प्रकल्पात नोकऱ्या मिळाव्यात असा आशावाद व्यक्त केलाय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे श्यामदादा गायकवाड यांनी अदानी समूहाच्या प्रकल्पासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित केले. मात्र कंपनीच्या प्रतिनिधींना त्यांची समाधानकारक उत्तरे देता आली नाहीयेत. या सुनावणीला परिसरातील अनेक माजी नगरसेवक उपस्थित होते. त्यात महेंद्र गायकवाड, दया शेट्टी, मयूर पाटील, सुनंदा मुकुंद कोट यांचा समावेश होता. ग्रामस्थ मंडळ मोहळ्याचे अध्यक्ष सुभाष पाटील, शिवसेनेचे अंकुशदादा जोगदंड, अटारी आंबिवली गावचे भूमिपुत्र दशरथ पाटील, मारुती पाटील, रमण तरे यांनीही जोरदार आक्षेप नोंदविलाय. काँग्रेस मोहणे ब्लॉक अध्यक्ष व भीमशक्ती सामाजिक संघटनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष राजेश वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे JC Kataria, Republican party of इंडियाचे युवा शहराध्यक्ष दिनेश जाधव, शहर सेक्रेटरी आनंद जाधव, दीपक भाऊ निकाळजे, सामाजिक संघटनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष योगेश गायकवाड सोनवणे, सोशल मीडिया प्रतिनिधी योगेश जाधव, उंभरणी गावचे नाना पवार, सुधीर कटारनवरे व सुशील आरके यांनी देखील प्रकल्पाविरोधात भूमिका घेतली आहे.
स्थानिक रहिवाशांनी एकमुखीपणे मांडले की हा प्रकल्प राबविण्यात आला तर परिसरातील पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होईल आणि गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात येईल. त्यामुळे हा प्रकल्प रद्द केला जावा अशी उपस्थित नागरिकांनी जोरदार मागणी केली आहे. दरम्यान सदरील निषेधाचा आडून काही राजकीय लोकप्रतिनिधी आपली पोळी भाजून घेण्यासाठी सरसावली असल्याचं या निमित्ताने दिसून येत होते. अदानी ते जर प्रकल्प चालू केला तर आपल्याला कामे कशी मिळतील, आपल्या मर्जीतील लोकांना कामाला कसे लावता येईल, याबरोबरच अदानी कंपनीकडून आपला काही वैयक्तिक फायदा कसा होईल याचाही विचार करून या निषेध सभेला स्थानिक नागरिकांना हाताशी धरून आंदोलन करीत असल्याची चर्चा येथे रंगली होती. दरम्यान अदानी येथील सिमेंट प्रोजेक्ट गुंडाळेल की राजकीय पक्षातील म्होरक्यांना आपला हाताशी धरून सदरील प्रकल्प पूर्ण करील याबाबत उलटसुलट चर्चा नागरिकांमध्ये रंगल्या होत्या. Bureau report, Titwala news, Titwala.
पूर्वीच्या अदानी NRC limited या कंपनीमध्ये जवळजवळ 4000 कामगार कॉन्ट्रॅक्टचे आणि कायम कामगार काम करत होते. ती अचानक बंद पाडली आणि ती पण लॉकआउट करून त्याच्या केसेस चालू आहेत. त्यानंतर ही कंपनी डबघायला येऊन अदानीने मातीमोल भावात कंपनीच विकत घेतली, NRC company, आणि त्या ती कुठलीही देणी न देता कामगारांची ती कंपनी आता हा सिमेंटचा कारखाना सुरू आहे. त्याच्यामुळे भयंकर प्रक्षोभ आहे. आपण ऐकलं असेल की कामगारांनी आम्ही न सांगता मोर्चे आणले आणि घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत. फक्त देणी देण्याचा प्रश्न नाहीये, रोजगाराचाही प्रश्न नाहीये, तर हा कायद्याचा सुद्धा प्रश्न आहे. एक दिवस हा कायद्याचा सुद्धा प्रश्न आहे की एखादी केस आता दिल्लीसारख्या NCLT कोर्टात चालू असताना आपले प्लान बदलू शकत नाही, कोर्टाची परवानगी पाहिजे. आधी त्यांनी सांगितलं की आम्ही केमिकल प्लांट सुरू करू, नंतर त्यांनी सांगितलं की आम्ही वेअरहाऊसेस काढणार आणि आता अचानक हा सिमेंट प्लांट काढलेला आहे. आमची कोर्टात केस चालू आहे, कोर्टाची परवानगी न घेता हाही त्याची कायद्याची बाजू आहे. आणि पहिल्यांदा देणी क्लिअर झाली पाहिजे कोर्टाच्या माध्यमातून किंवा एखाद्या सेटलमेंटच्या माध्यमातून, कराराच्या माध्यमातून, तरच हा प्लांट होईल, नाही तर हा होणार नाही, अशी युनियनची आणि कामगारांची आयटकची ठाम भूमिका आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.